नमस्कार, मी सचिन भोसले आणि आपण येरवड्याच्या शास्त्रीनगर चौकात इथं त्या दिवशी एक ते मुलगा मुतला होता आणि तुम्हाला सांगू इच्छितो की हे काय मी लहानपणी ऐकलं होतं की बाबा मी जास्ती बिअर पिल्यावरती मुतायला जास्त येते. मग मुतायला जास्त जास्त येते तर तुम्ही काय करायचं? तुम्ही हगीज लावून फिरायचं. त्या मुलाला, ते मुलगा तुम्हाला कुठं बी दिसला ना तर हगीज लावली पाहिजे त्यांनी. आणि अख्ख्या पुण्यामध्ये अशा रस्त्यावरती असं भर चौकामध्ये कोण मुतत नाही, पण इथं ते मुलगा मुतला, ह्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. पोलिसांनी त्याच्यावरती कारवाई करतील, पण तो मुलगा एवढा हुशार आहे की त्यांनी त्याची हुशारीपणाचा एवढा बुद्धी चालवली की त्याच्यावर ड्रिंक अँड ड्राईव्हची पण केस झाली असती, पण त्यांनी त्या काहीतरी कालांतरानंतर तुमची मेडिकल टेस्ट केली तर तुमच्या अंगामध्ये ते अल्कोहोल सापडत नाही, म्हणून त्या त्या कालानंतर हजीर झाला किंवा त्याला पकडला गेला, म्हणजे त्याच्या अंगामध्ये ब्लड नाही घावणार. तर तुम्हाला जर तो कोण कार्यकर्ता आहे, तो कोण भेटला तर त्याला काय म्हणायचं? हगीज देऊ का हगीज? तर सरकारी जे टॉयलेट असतील, सरकारी जे मुवेबल टॉयलेट असतात, त्याच्या गाडीला मागे बांधलं पाहिजे आणि ते जाहीर निषेध व्यक्त केला पाहिजे. पण तो जर कुठे दिसला तर त्याला हगीज द्यायची, हगीज. लक्षात ठेवा, मुन्ना भाई MBBS style.